नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कायदा हातात घेतल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम आणि त्यांच्या 54 समर्थकांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून रशियाच्या दौऱ्यावर, मध्य आशियातल्या 6 देशांनाही भेट देणार. पंतप्रधानांनी साधला तंत्रज्ञान से ही नागरिकांबरोबर डिजिटल संवाद. देशातल्या 101 नद्यांमध्ये जलवाहतूक सुरू करण्याबाबतचं विधेयक संसदेच्या येत्या अधिवेशनात मांडण्याची नितीन गडकरी यांची घोषणा. शेतकऱ्यांना पीक कर्ज न देणाऱ्या 8 राष्ट्रीयीकृत बँकांना अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांची नोटीस. पीक कर्ज वाटपात हयगय केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस विचारणार राज्य सरकारला जाब. भिलवडी वांगीचे काँग्रेसचे माजी आमदार संपतराव चव्हाण काळाच्या पडद्याआड. आणि राज्यात हवामान कोरडं, आसाममध्ये पुराचा तर उत्तराखंडमध्ये अतिवृष्टीचा इशारा. आणि आता सविस्तर वृत्त. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळगावी सरकारी संपत्तीची नासधूस केल्याबद्दल तसंच पोलिसांबरोबर झटापट केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम आणि त्यांच्या 54 समर्थकांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी आज सुनावण्यात आली. काल मोहोळमध्ये झालेल्या या झटापटीत 10 पोलीस जखमी झाले होते. कदम यांच्यासह त्यांच्या समर्थकांना अटक करण्यात आली आणि आज स्थानिक न्यायालयात त्यांना हजर करण्यात आल्यानंतर न्यायालयानं त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. पुणे सोलापूर महामार्गावर एक दुभाजक हलवल्याप्रकरणी पोलिसांनी कदम यांना समन्स बजावलं होतं. कदम पोलीस चौकीत जात असताना त्यांच्या समर्थकांनी पोलिसांच्या विरोधात घोषणा दिल्या. पोलिसांनी त्याला अडवलं असता या समर्थकांनी दगडफेक केली. तसंच पोलीस चौकीची नासधूसही केल्याप्रकरणी त्यातल्या काहींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून रशिया तसंच मध्य आशियातल्या 6 देशांच्या दौऱ्यावर रवाना होत आहेत. या दौऱ्यात या देशांबरोबरच्या आर्थिक आणि राजनैतिक संबंधांना चालना मिळेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आहे. उझबेकिस्तानमध्ये तिथल्या नेत्यांबरोबर चर्चा करण्याव्यतिरिक्त आपण भारतीय वंशाच्या नागरिकांना तसंच हिंदी भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनाही भेटणार असल्याचं पंतप्रधानांनी फेसबुकवरील पोस्टमध्ये स्पष्ट केलं आहे. कझाकिस्तान आणि भारत यांच्यात गेली अनेक वर्ष अनेक क्षेत्रात सहकार्य होत असून दोन्ही देशादरम्यान आर्थिक संबंध अधिक मजबूत होतील असा विश्वासही मोदी यांनी व्यक्त केला आहे.
पंतप्रधान मोदी रशियामधल्या उफा इथं ब्रिक्स तसंच SCO शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. ब्रिक्स देशादरम्यान आर्थिक सहकार्य आणि सांस्कृतिक संबंध अधिक मजबूत होतील अशी आशाही पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी आज तंत्रज्ञान क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी डिजिटल संवाद साधणार आहेत. डिजिटल इंडिया या सरकारच्या योजनेसंदर्भात नव्या कल्पना आणि माहितीचं आदानप्रदान व्हावं यासाठी हा संवाद आयोजित करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तंत्रज्ञान स्नेही उत्साही मंडळींबरोबर डिजिटल संवाद साधला. फेसबुक, ट्विटर आणि लिंक्डइन यासारख्या समाजमाध्यमांचा उपयोग या डिजिटल संवादासाठी करता येईल असं पंतप्रधान कार्यालयानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं होतं. त्यानुसार या संवादादरम्यान पंतप्रधानांनी टेक्नोसॅव्ही मंडळींच्या प्रश्नांना उत्तरंही दिली. पंतप्रधानांनी 1 जुलै रोजी डिजिटल इंडिया सप्ताहाची सुरुवात केली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी डिजिटल क्रांतीचा नारा दिला असून प्रत्येक गावापर्यंत इंटरनेट पोहोचवलं जाईल. सर्व सरकारी सुविधा त्या माध्यमातून प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. आजचा डिजिटल संवाद या प्रयत्नांनाच पुढे नेणारं आणखी एक पाऊल आहे. कोळसा घोटाळा प्रकरणाच्या चौकशीसंदर्भात सक्तवसुली संचालनालयानं वेगवेगळ्या कंपन्यांवर आर्थिक गैरव्यवहार विरोधी कायद्याअंतर्गत 40हून अधिक गुन्हे दाखल केले आहेत. या कंपन्यांमध्ये राज्यासह झारखंड, दिल्ली, पश्चिम बंगाल आणि छत्तीसगडमधल्या कंपन्यांचा समावेश आहे. या कंपन्यांच्या विरोधात सीबीआयकडूनही समांतर चौकशी सुरू असून कंपनीच्या अधिकाऱ्यांना समन्स बजावण्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे. देशातील 101 नद्यांमध्ये जलवाहतूक सुरू करण्यासंबंधातलं विधेयक संसदेच्या येत्या पावसाळी अधिवेशनात मांडण्यात येईल असं केंद्रीय जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी PTIशी बोलताना सांगितलं. जलवाहतुकीला चालना देण्यासाठी सरकार हे विधेयक मांडणार असल्याचं ते म्हणाले. जलवाहतूक हे मालवाहतुकीचं स्वस्त साधन असून जलमार्ग सुरू झाल्यास आर्थिक विकासाला चालना मिळेल या उद्देशानं सरकार हे विधेयक मांडणार आहे. जलवाहतुकीमुळे रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवरील ताण कमी होईल, तसंच ही वाहतूक कमी खर्चिक आणि पर्यावरणपूरक असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. भारतात वाहतुकीच्या या साधनाकडे फारसं लक्ष दिलं जात नाही, मात्र संपूर्ण देशात नद्या, तलाव, कालवे, खाड्या याद्वारे 14,500 किलोमीटर जलमार्गांची निर्मिती होऊ शकते असं ते म्हणाले. जलवाहतुकीसंदर्भातले प्रकल्प खासगी सरकारी भागीदारी तत्वावर अंमलात आणले जातील असं त्यांनी सांगितलं. यंदाच्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट पूर्ण न करणाऱ्या 8 राष्ट्रीयीकृत बँकांना अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी नोटीस बजावली आहे. बँकांद्वारे शासन निर्देशांचं पालन होत नसल्यानं पीक कर्ज वाटपाचा टक्का घटला आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्व बँकांनी त्यांना देण्यात आलेलं पीक कर्ज आणि रूपांतरण कर्जाचं उद्दिष्ट 15 जुलैपर्यंत पूर्ण करावं, नाहीतर या बँकांमधल्या शासकीय योजनांच्या ठेवी काढून घेण्यात येतील असे निर्देश जिल्हाधिकारी किरण गित्ते यांनी दिले आहेत. ते बँक पीक कर्ज आढावा बैठकीत बोलत होते. ज्या बँकांचं उद्दिष्ट कमी आहे त्या बँकांच्या प्रमुखांनी सर्व बँक शाखांचा आढावा घ्यावा असं त्यांनी सांगितलं.
मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी कर्ज वाटप चांगलं आहे, परंतु पाऊस देखील झालेला आहे. तर अजून उरलेलं कर्ज वाटप करण्याची गरज आहे. शासकीय ठेवी आपण एका बाजूला बँकेमध्ये ठेवतो, दुसऱ्या बाजूने ते शेतकऱ्यांना कर्ज देत नाही, म्हणून ही आपल्याला टोकाची भूमिका घ्यावी लागेल.
मराठवाड्यातली पावसाची स्थिती गंभीर आहे. शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ आली आहे, तरीही पीक कर्जांचं वाटप झालेलं नाही. याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस राज्य सरकारला एकत्रितपणे जाब विचारतील, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांनी म्हटलं आहे. आज लातूरमध्ये एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आमच्या सत्ताकाळात हवामानावर आधारित पीक विमा योजना आम्ही 12 जिल्ह्यात राबवली होती. ज्या विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली त्या कंपन्यांना शेतकऱ्यांना पैसे देणं आम्ही भाग पाडलं. सध्याचं सरकार मात्र पीक कर्जाच्या वाटपाबाबत गंभीर नसल्याचं दिसत आहे, असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रथमच लातूरमध्ये मराठवाडा पातळीवरचं कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देणारं शिबिर घेतलं, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी यावेळी दिली. निसर्गाच्या लहरीपणामुळे पावसानं दडी मारली आहे. यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं राहिलं आहे. याविषयीचा हा वृत्तांत.
उस्मानाबाद जिल्ह्यात आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या तुलनेत 11% पाऊस झाल्यानं खरीप हंगामातल्या पेरण्या रखडल्या आहेत. जिल्ह्यातल्या काही भागात झालेल्या पेरण्यांवर कमी पावसामुळे दुबार पेरण्यांचं संकट उभं ठाकलं आहे. खरीप लागवडीखालील 3,92,000 हेक्टर क्षेत्रापैकी केवळ 38% क्षेत्रावर म्हणजेच 1,49,000 हेक्टरवर आतापर्यंत पेरण्या झाल्या आहेत. यामुळे शेतकरी पावसाची आतुरतेनं वाट पाहत आहेत.
गेल्या 2 वर्षापासून पाऊस काळ कमी असल्यामुळे खरीपही नाही, रबी नाही. आणि आताच्या खरीपाच्या वेळेस पेरणीकरता पाऊस जेमतेम पडलेला होता, त्याच्यात काही लोकांनी पेरण्या केलेल्या आहेत, परंतु आज पुढे पाऊस नसल्यामुळे पिकं सुकू लागलेली आहेत.
कमी पावसामुळे जिल्ह्याच्या काही भागातल्या पेरण्या अद्यापही खोळंबल्या आहेत. निसर्गाच्या लहरीपणामुळे दुबार पेरणीचं ओढवलेलं भीषण संकट दूर व्हावं यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातले शेतकरी वरुण राजाला आर्त स्वरात साद घालत आहेत.
राज्यातलं एकही मूल शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशानं शाळाबाह्य मुलांचं सर्वेक्षण करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनानं राबवली शाळाबाह्य मुलांच्या सर्वेक्षणाची राज्यव्यापी मोहीम.
माणसाला संस्कारक्षम आणि सुजाण नागरिक घडवते ती शाळा. पण राज्यात आज बरीचशी अशी मुलं आहेत की जी शाळा माऊलीच्या छत्रापासून आजही वंचित आहेत. हेच जाणून शिक्षण हक्क अधिकार कायद्यानुसार राज्यातल्या शाळाबाह्य मुलांचा शोध घेण्यासाठी राज्यव्यापी सर्वेक्षण मोहीम राबवण्यात आली. अकोला जिल्ह्यातही ही मोहीम राबवण्यात आली.
शाळेकडे चला असं सांगत अकोल्याचे जिल्हाधिकारी जी श्रीकांत आणि त्यांच्या चमूनं शाळाबाह्य मुलांचं आणि त्यांच्या पाल्यांचं समुपदेशन यावेळी केलं. शिवर MIDC परिसरातील कारागिरांची कच्छी वस्ती, कोठारी खदान अशा विविध ठिकाणी भेट देऊन तिथल्या शाळाबाह्य मुलांच्या आणि पाल्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं काय करता येईल यासाठी विशेष प्रयत्न यावेळी करण्यात आले. राज्यघटनेचे शिल्पकार असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक वाक्य आहे, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. हेच जाणून राज्य सरकारनं राबवलेली ही मोहीम खरोखरीच कौतुकास प्राप्त अशीच म्हणावी लागेल.
राज्यातल्या शाळाबाह्य मुलांचा शोध घेण्यासाठी राज्यव्यापी सर्वेक्षण मोहीम काल राबवली गेली. या सर्वेक्षणाबाबत सर्वंकष चर्चा करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ नरेंद्र पाठक आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. काल राज्यभर शाळाबाहेर किती मुलं आहेत हे शोधण्यासाठी सर्वेक्षण केलं गेलं. या सर्वेक्षणाची पद्धत काय होती?
हे सर्वेक्षण करण्यासाठी शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी यांच्या आधी सहविचार सभा झाल्या. या सहविचार सभांच्यामध्ये शिक्षकांनी त्यांच्या शाळेच्या जवळच्या परिसरामध्ये जिथे झोपडपट्टी असेल किंवा सिग्नलच्या अवतीभोवती असणारे काही मुलं असतात किंवा उच्चभ्रू ज्या सोसायटी असतात त्या ठिकाणी जे काम करणारे कामगार असतात त्यांची मुलं असतात, असे काही वेगवेगळी ठिकाणं ही निश्चित केली गेली. त्याच्यासाठी एक चांगला फॉर्म तयार केला, अर्ज तयार केला. त्याच्यामध्ये काही प्रश्न की केवळ नाव आणि पत्ता लिहून घेतलं असं न करता त्या विद्यार्थ्याचा तो जो शाळाबाह्य विद्यार्थी आहे तो शाळेत का जात नाही, त्याच्या घरी कोण कोण आहेत, त्याच्या घरातल्या अडचणी काय आहेत आणि कुठल्या अडचणीमुळे हा मुलगा शाळेत येण्यासाठी घाबरतोय.
बर. बर. हां हां हां.
म्हणजे केवळ ही पाहणी नसून एक प्रकारचं शाळाबाह्य विद्यार्थ्यांचं समुपदेशन आहे आणि तिथल्या तिथे या विद्यार्थ्यांना त्या शाळेत जाण्यासाठी शोधून काढणं अशा पद्धतीचे आदेश हे शासनाच्या वतीने शिक्षकांपर्यंत दिले गेले होते.
बर. बर.
आणि अशा प्रकारची पूर्वतयारी खरं तर हे पाहणी करण्यासाठी शासनाच्या मार्फत करण्यात आली होती.
म्हणजे फक्त आकडेवारी न शोधता त्याची कारणं काय हेही या निमित्ताने पुढं आलं असेल आणि ते जेव्हा पूर्ण आकडेवारी समोर येईल किंवा पूर्ण अभ्यास सादर केला जाईल तेव्हा ते कळेल.
निश्चित याच्यामध्ये असं आहे की मुळात राज्यातलं एकही मूल शिक्षणापासून वंचित राहू नाही ही शासनाची इच्छा आहे आणि शासनाची जबाबदारी आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत आता महाराष्ट्र राज्य निर्मिती होऊन 50-55 वर्षाचा काळ उलटून गेलेला आहे, शासनाने, शिक्षण मंत्र्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारचा निरीक्षण करणं, अशा प्रकारचं सर्वेक्षण करणं ही एक खूप चांगली सुरुवात केलेली आहे.
बर. हं, हं.
म्हणजे शिक्षणामध्ये बदल करणं, शिक्षणामध्ये परिवर्तन करणं अशा प्रकारच्या घोषणा आपण ऐकतो, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने आणि शिक्षण मंत्र्यांनी हा जो पुढाकार घेतलेला आहे आणि यामध्ये केवळ आकडेवारीवरती विसंबून न राहता तर त्याची अंमलबजावणी कशी होईल यासाठी ती जबाबदारी आता शासनाने खऱ्या अर्थाने उचलली आहे आणि या निरीक्षणामधून, सर्वेक्षणामधून चांगल्या प्रकारचं आपल्याला एक नवीन अध्याय म्हणता येईल शिक्षण क्षेत्रातला हा सुरू करता येईल.
हं, हं. तो सुरू. तुम्ही म्हणला त्याप्रमाणे असं सर्वेक्षण हे पहिल्यांदाच झालं, तर काही ढोबळपणे असं कळलंय का की साधारण कुठल्या भागातली, कुठल्या भूभागातली किंवा कुठल्या राज्याच्या भागातली मुलं किंवा शहराच्या कुठल्या वेगळ्या वस्तीतली मुलं जी जास्त करून शाळेत जात नाहीत?
पहिल्यांदा नाही, आपल्याकडे निश्चित आकडेवारी जी आहे ही कदाचित एक पुढच्या आठवड्यापर्यंत येईल, कारण संपूर्ण महाराष्ट्रातली आकडेवारी जमा करायची, त्यामध्ये खालच्या स्तरावरून म्हणजे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, तिथून शेवटी डेप्युटी शिक्षण उपसंचालक, त्यानंतर शासनाकडे ही आकडेवारी येईल आणि ढोबळ आकडेवारी न घेता निश्चित आकडेवारी घेऊन त्याच्यावरती आपल्याला उपाययोजना करता येईल.
हं, हं. बरं. हं, हं.
त्यामुळे आता आकडेवारी उपलब्ध नाही आहे, पण एक आहे की जी पाहणी झाली आहे त्या पाहणीमध्ये ग्रामीण भागातल्या समस्या वेगळ्या आहेत आणि शहरी भागातल्या वेगळ्या आहेत.
नाही. बरं. हां, हां.
शहरी भागामध्ये आपल्याला शाळाबाह्य विद्यार्थी कुठे सापडतात तर साधारणतः रस्त्यावरती काम करणारे जे मजूर आहेत त्यांची मुलं आहेत,
हं. हं. हं, हं.
किंवा station, railway station, bus stand अशा ठिकाणी बालमजूर करणारे मुलं असू शकतात, किंवा त्या ठिकाणी मजुरी करणारे जे कोण कारागीर आहेत त्यांची मुलं असू शकतात.
हं, हं.
आणि विशेषतः झोपडपट्टी हा जो भाग आहे, अशा झोपडपट्टी भागांमध्ये जे आहेत हे शहरी भागात.
हं. हं.
ग्रामीण भागामध्ये तर अजून वेगळं आहे.
हं, हं.
ग्रामीण भागामध्ये पाडावरती किंवा पालावरती जे लोक राहतात, जे काही कामासाठी मायग्रेट होत असतात, म्हणजे शेतीपानात जसे त्यांचे हे असतात की बाबा कापूस वेचताना काही कामगार हे त्या शेतीवरच असतात, त्यांच्या मुलांचं शिक्षण होत नाही.
हं. हं, हं, हं. त्या भागात. हं, हं. किंवा ऊस तोडणी मजूर.
विदर्भाकडे तुम्ही गेलात तर तिथे मोसंब झाडावरून तोडून काढणं, त्याच्यासाठी काही महिनोन महिने तिथे कारागीर असतात, त्यांची मुलं, वीट कामगारांची मुलं वेगळे आहे, ऊस तोडणाऱ्या मुलांचे तर प्रश्न अजूनच वेगळे आहेत.
बर. हां, हां, हां. हां.
त्यामुळे ग्रामीण भागातले अजून वेगळे.
हं, हं, हं.
त्यामुळे या पाहणी अहवालामध्ये शहरी आणि ग्रामीण, इव्हन आदिवासी वनवासी भाग आहे, या आदिवासी वनवासी भागातला तर आदिवासी हा शहराकडे जातो आणि शहराकडे गेल्यानंतर त्याच्या मुलाचं शिक्षण हे अर्धवट राहतं.
तोही. हं, हं. हं, हं.
तर हे सगळे जे वेगवेगळे ज्याला आपण म्हणता येईल जी केंद्र होती की ज्या केंद्रांवरती अशा प्रकारची शाळाबाह्य विद्यार्थी आहेत ही शोधणं या पाहणीमुळे शक्य झालेलं आहे.
हं. हं. शक्य झालं. शाळाबाह्य विद्यार्थी शोधताना अजून एक थोडासा मुद्दा चर्चेत होता, तो म्हणजे खरं तर शिक्षण दिलं जातं आणि काही धार्मिक संस्था असं शिक्षण देतात, तर या मुलांना सर्वेक्षणामध्ये शाळाबाह्य ठरवलं जात आहे, तर याबद्दलचा भूमिका काय होती?
नाही, खरं मला याच्यात असं वाटतं की शिक्षण हा विषय जो आहे हा खरं तर जात, धर्म, पंथ, राजकारण या सगळ्याच्या पलीकडचा आहे. तर या शाळाबाह्य सर्वेक्षणामध्ये किमान त्याला अशा प्रकारचे पदर जोडले जाऊ नये. जी चर्चा आता चालू आहे की बाबा मदरशामधले जे विद्यार्थी आहेत त्यांना शाळाबाह्य ठरवलं जातं, माझं म्हणणं आहे केवळ मदरसेच का? आणि शासनाने सुद्धा असं सांगितलंय की पाठशाळा असतील, गुरुकुलच्या पद्धतीच्या शाळा असतील, मदरसे असतील किंवा ख्रिश्चन विचारांच्या ज्या संस्था त्या अशा प्रकारच्या खाजगी संस्था असतील, तर या सगळ्यांमध्ये केवळ मदरसे असं नाही, सगळ्यात धार्मिक शिक्षण घेणं हा त्यांचा अधिकार आहे.
हां हां.
या ठिकाणी आपल्याला अभिप्रेत असा आहे की ती कुठल्याही धर्माची संस्था असो, शाळा असो, गुरुकुल असो, पाठशाळा असो किंवा मदरसा, NCF आणि NCF म्हणजे राष्ट्रीय शिक्षणाचा आराखडा आणि राज्य शिक्षणाचा आराखडा, याचबरोबर आमचा शिक्षण हक्क कायदा आहे, याच्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार जे शिक्षण आहे, जो अभ्यासक्रम आहे, जो निर्धारित अभ्यासक्रम शासन व्यवस्थेने तो तिथे पोचला पाहिजे, त्याच्यासाठी अनुदान दिलं जातं.
बर. हां हां. बर. RTE. बरोबर.
आणि म्हणून गणित, विज्ञान, सोशल स्टडीज म्हणजे समाजशास्त्र असे जे विषय आहेत, अशा विषयाचं अध्ययन अध्यापन जर अशा काही खाजगी संस्थांमध्ये होणार असेल तर ती मुलं शाळाबाह्य ठरणार नाहीत. आपण ती गल्लत करू नये आणि त्याच्याकडे राजकारण करून बघूही नये.
बरोबर.
शासनाची भूमिका वर्तमानपत्रातनं जी आपल्याला वाचायला मिळते ती अगदी स्पष्ट आहे की त्याच्यासाठी जे अनुदान दिलं जातं ते अनुदान शिक्षण, आणि मुळात असं आहे की अशा धार्मिक संस्थांच्या मध्ये जी मुलं शिकतायत आपण त्यांना एका विशिष्ट चौकटीत का बंद करायचं, त्यांना आपण मुख्य प्रवाहामध्ये आणणार की नाही. आणि म्हणून असे महत्वाचे तीन विषय, NCF आणि SCFचा जो राष्ट्रीय आराखडा आहे, राज्य शिक्षणाचा आराखडा आहे आणि शिक्षण हक्क कायद्यातल्या अभ्यासक्रमाचे परिपूर्तता होण्यासाठी अशा खाजगी संस्था, मग ते कुठल्याही धर्माच्या असू द्या, त्या या ठिकाणी जोडल्या गेल्या पाहिजेत आणि ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणणं आणि त्याच्यासाठी खरं तर हे आता आपण शाळा बाह्य विद्यार्थी शोधण्याची जी मोहीम केली त्याचा खरं त्याला खूप चांगला उपयोग होणार आहे आणि सगळी मुलं शिक्षणापासून वंचित राहणार नाही, त्यांना योग्य तो अभ्यासक्रम शिकवला जाईल याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
शाळाबाह्य विद्यार्थी शोधणं हे नाण्याची एक बाजू पकडली तर 2-1 वर्षापूर्वी पट पडताळणी म्हणजे शाळेत मुलं किती आहेत हे तपासण्याचंही काम झालं आणि अशा पद्धतीचं सर्वेक्षण सर्वेक्षणापुरतंच मर्यादित राहून या बाबतीतही होईल की पुढे काही योजना आहेत या संदर्भात?
नाही, कसं आहे, शासन ज्यावेळेला एखादं नवीन पाऊल टाकतं, मान्य आहे की एक नवीन पाऊल टाकलं की त्याच्यावरती थोडंसं वादविवाद होतात, पण मला असं वाटतं की ज्या गंभीरपणे शिक्षण विभागाने या सर्वेक्षणाकडे पहिल्यापासून बघितलेलं आहे, केवळ टिकमार करायचं असं या शिक्षण हा जो शाळाबाह्य विद्यार्थ्यांचा सर्वे त्याकडे बघितलेला नाहीये, कारण त्याची पूर्वतयारी केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय झालंय की कालचंच उदाहरण बघा की आम्हाला वर्तमानपत्रातनं आणि प्रसारमाध्यमातनं दिसतंय की शिक्षक त्या त्या वस्त्यांमध्ये गेल्यानंतर त्यांनी मुलांशी केवळ नाव गाव विचारलेलं नाहीये, तर त्यांचं समुपदेशन केलंय. तिथल्या तिथे जवळच्या शाळेमध्ये त्याचं नाव टाकलं गेलेलं आहे. काही ठिकाणी तर ताबडतोब त्यांना आधार कार्ड दिलं गेलेलं आहे. आणि आत्ता याचा शिक्षण जे आहे त्याचं प्रगती पुस्तक, त्याची हजेरी ही आधार कार्डाशी जोडली गेलेली आहे. त्यामुळे केवळ हा फायलीपुरता अहवाल असं न राहता त्याची अंमलबजावणी कशी होईल हे सुद्धा स्पष्ट आहे. आणि हा शाळाबाह्य विद्यार्थी शिक्षकांनी शोधल्यानंतर त्या शाळेत त्याचं नाव टाकल्यानंतर स्वाभाविकपणे ती जबाबदारी शाळेची, मुख्याध्यापकाची आणि त्या शिक्षकाची आहे. आणि हे हजेरी, त्याचं गुणपत्रक आणि आधार कार्डाप्रमाणे त्याचं ट्रॅक रेकॉर्ड आहे. हे ट्रॅक रेकॉर्ड माध्यमिक, प्राथमिक दोन्ही शिक्षण जे आहे त्याचं, त्याच्यासाठीचं हे ट्रॅक रेकॉर्ड तपासणं ही गट शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकाऱ्यांना आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे याचं पूर्णपणे जबाबदारी शासनाने उचलली, ती व्यवस्था निर्माण केलेली आहे. आणि जर समजा आधार कार्ड प्रमाणे आणि ट्रॅक रेकॉर्ड पद्धतीने जर तो मुलगा शाळेमध्ये आला तर तो पुन्हा शाळाबाह्य होणार नाही. आलेला विद्यार्थी हा शिक्षण घेईल आणि त्याचं आवश्यक अभ्यासक्रम तो पूर्ण करेल. अशा पद्धतीने या सर्वेक्षणाचा उपयोग आगामी काळात होईल.
खरं म्हणजे या विषयाला अनेक पैलू आहेत. एक शेवटचा प्रश्न पण ज्याच्यामध्ये मला 2-3 गोष्टींकडे आपलं लक्ष वेधायचं आहे की 8वीपर्यंत नापास न करणं म्हणा किंवा शाळेमधली अध्यापनाची पद्धत ज्या योगे तो 10वीच्या सुमाराला एक काहीतरी रोजगार करू शकेल अशा क्षमतेचा निर्माण व्हावा, आणि आज जे मुलांना रोजगारासाठी पाठवावं लागतं कारण कुटुंबाचं गणित सांभाळण्याचं आहे, या सगळ्या गोष्टींच्या दृष्टीने या शिक्षणामध्ये काही बदल होणं आवश्यक आहे असं वाटतं का?
नाही, या शिक्षणामध्ये तर एक नक्की आहे की जसं आपण पूर्वी अन्न वस्त्र निवारा ह्या प्रमुख गरजा म्हणायचो, पण आता जर विद्यार्थ्याला स्वावलंबी करायचं असेल तर एक नवीन शब्दप्रयोग जो आपल्याकडे आहे की अंगभूत कौशल्य जी आहेत ही विकसित झाली पाहिजे.
बरोबर.
आणि अभ्यासक्रमामध्ये त्याचा अंतर्भाव आता झालेला आहे. केवळ पाठ्यपुस्तकातलं शिक्षण न देता त्या विद्यार्थ्यांचं ज्याला स्किल डेव्हलपमेंट म्हणता येईल, त्यामुळे अंगभूत कौशल्यांचा विकास यावरती भर दिला जाणार आहे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांना सुद्धा अभ्यासक्रमामध्ये आणताना सगळ्यात मोठं आव्हान आम्हाला जे वाटतंय की त्या विद्यार्थ्याला अभ्यासाची गोडी लागली पाहिजे. हा विद्यार्थी नुसता शोधला आणि शाळेमध्ये टाकला आणि आधार कार्ड दिलं म्हणजे जबाबदारी संपत नाहीये, तर त्याच्या अंगभूत कौशल्यांना चालना देऊन अभ्यासक्रम त्याला आनंददायी कसा करता येईल अशा पद्धतीने खरं तर त्याला शिकवावं लागणार आहे. आणि तुम्ही असं म्हणताय की अशा प्रकारचे बदल जे आहे आनंद देणारं शिक्षण, त्यासाठी आपल्याला हे करावे लागतील आगामी काळामध्ये. आणि दुसरं जाता जाता मला असं म्हणावंसं वाटतं की शाळाबाह्य सर्वेक्षण हे आज झालं, पण हे केवळ एका दिवसासाठी नाहीये.
ही तर सुरुवात आहे.
बरोबर,
365 दिवस आपण सामूहिक पद्धतीने करू शकतो ना.
नक्कीच
शासनाने एक पाऊल टाकलंय, शिक्षकांनी सुरुवात केली आहे, पण मला असं वाटतं की समाजातल्या प्रत्येक घटकाने आम्ही म्हणजे आता सध्या मी वाहनाने जातोय आणि सिग्नलला उभं आहे, जर मला लक्षात आलं की हे पोरगं इथे कुठे सिग्नलला आहे, आपण एक सामाजिक आपलं भान जागृत झालं पाहिजे.
त्यात सहभागी व्हायला काहीतरी प्रयत्न करतोय.
आपण एक नागरिक आहोत आणि ह्या सगळ्या वंचित विद्यार्थ्यांना प्रवाहामध्ये आणलं पाहिजे.
बरोबर, या दृष्टीने
त्यासाठी सामूहिक पद्धतीने खरं तर सातत्य वर्षभर अशा पद्धतीने एक शाळाबाह्य सर्वेक्षण जर होत राहिलं तर मला वाटतं संपूर्ण समाज हा प्रगत होईल, शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आणि आपल्या महाराष्ट्राचं जे स्वप्न आहे की एकही मूल शिक्षणापासून वंचित राहू नये, यासाठी आपण सगळे प्रयत्न करू.
हां, चित्र नक्कीच आशादायी आहे आणि या सर्वेक्षणापासून सुरुवात झाली असं मला वाटतं.
सुरुवात झाली असं.
जसं विद्यार्थ्याचं प्रगती पुस्तक असतं तसं राज्याचं प्रगती पुस्तकही नक्कीच पुढच्या काही वर्षांमध्ये सुधारलेलं दिसेल.
नक्की नक्की नक्की, अगदी.
आपण इथे आलात आणि याबद्दल माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. वळूया पुढच्या बातम्यांकडे. मुंबईतल्या SNDT महिला विद्यापीठाचा आज शताब्दी महोत्सवाचा कार्यक्रम मुंबईत झाला. या कार्यक्रमात विख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कला, उद्योग तसंच इतर क्षेत्रात उत्तम कामगिरी केलेल्या माजी विद्यार्थिनींना यावेळी डॉक्टर माशेलकरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. श्री MD महिला महाविद्यालयाला महर्षी कर्वे सर्वोत्कृष्ट विद्यापीठाचा तसंच रंजना मिश्रा यांना सर्वोत्कृष्ट शिक्षक हा पुरस्कार यावेळी देण्यात आला. यावेळी डिजिटल इंडिया उपक्रमाला प्रोत्साहन देण्याकरता विद्यापीठानं तयार केलेल्या डिजिटल इंडिया कॅम्पेनचं उद्घाटन डॉक्टर माशेलकरांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी त्यांनी शिक्षण, महिला, संशोधन, तंत्रज्ञान यांचं महत्त्व विशद केलं. मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होत मुंबईत आजपासून 46व्या आंतरराष्ट्रीय भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धेला सुरुवात झाली. भारतात ही स्पर्धा प्रथमच आयोजित होत आहे. 86 देशातील एकूण 392 विद्यार्थी या ऑलिम्पियाडमध्ये सहभागी होत आहेत. स्पर्धेचे दोन प्राथमिक स्तर पूर्ण झाल्यानंतर विविध देशातील 5 किंवा त्यापेक्षा कमी विद्यार्थी अंतिम फेरीत सहभागी होतील. भारतातील 5 विद्यार्थीही देशाचं प्रतिनिधित्व करत आहेत. भारतातील विविध विज्ञान ऑलिम्पियाडचे राष्ट्रीय सहसमन्वयक प्राध्यापक अन्वेष मुजुमदार यांनी काल मुंबईत ही माहिती दिली. या ऑलिम्पियाडमुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाची नवी प्रक्रिया विकसित करता येईल असं त्यांनी सांगितलं. मध्य प्रदेशातल्या व्यापम घोटाळा प्रकरणात अक्षय सिंग या पत्रकाराचाही मृत्यू झाल्यानं यासंबंधीचा वाद आणखी चिघळण्याची लक्षणं आहेत. या घोटाळ्यातल्या हत्या करण्यात आलेल्या एका आरोपीच्या कुटुंबियांची मुलाखत घेण्याकरता हा पत्रकार गेला असता त्याचा मृत्यू झाला. या मृत्यूमध्ये संशयास्पद असं काहीही नाही असं पोलिसांनी सांगितलं असून शवचिकित्सेचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच याबाबतचं खरं चित्र स्पष्ट होईल. दरम्यान या प्रकरणाचा तपास सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली सीबीआयतर्फे करण्यात यावा अशी मागणी काँग्रेस आणि आम आदमी पार्टीनं केली आहे. दरम्यान मध्य प्रदेशातल्या जबलपूर इथल्या नेताजी सुभाषचंद्र बोस वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अरुण शर्मा यांचं निधन झाल्याचं वृत्त आहे. 64 वर्षांचे डॉक्टर शर्मा एका बैठकीला हजर राहण्यासाठी अगरतला इथं जात होते. एका हॉटेलमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला.
ग्रीसमधील कर्जफेडीच्या संकटावर मात करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बेलआउट पॅकेज संदर्भात आज या देशात सार्वमत घेण्यात आलं. ग्रीसला कर्ज संकटातून बाहेर काढण्यासाठी विविध आंतरराष्ट्रीय आर्थिक संस्थांनी घातलेल्या अटी स्वीकारायच्या का नाकारायच्या याबाबत हे सर्वमत आहे. ग्रीसची युरोपीय समुदायातून हकालपट्टी झाली तर युरोपचंही मोठं नुकसान होईल असा इशारा ग्रीसच्या वित्तमंत्र्यांनी दिला आहे. भिलवडी वांगीचे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार संपतराव चव्हाण यांचं हृदयविकारानं सांगलीत निधन झालं. नागराळे इथं त्यांच्या पार्थिव देहावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. ते 77 वर्षांचे होते. 1978 आणि 1980च्या निवडणुकीत सलग दोनदा आमदार म्हणून ते निवडून आले होते. एक अभ्यासू आणि स्पष्ट भूमिका मांडणारे आमदार म्हणून ते सर्वांना परिचित होते. उत्तराखंडच्या बहुतांश भागात येत्या 24 तासात मुसळधार पाऊस होईल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. या पावसामुळे संभाव्य जीवित अथवा वित्तहानी टाळण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी दक्ष राहावं असे निर्देश उत्तराखंडचे मुख्य सचिव एन रविशंकर यांनी दिले आहेत. उत्तरकाशी, तेहरी गढवाल, पिथोरागड आणि डेहराडून जिल्ह्यातल्या डोंगराळ भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. चारधाम यात्रा मार्गावरील भाविकांच्या सुरक्षेविषयी आवश्यक ती काळजी घेण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. आसामच्या 6 जिल्ह्यांमध्ये पुढील 24 तासासाठी पुराचा इशारा देण्यात आला आहे. राज्याच्या आपत्ती निवारण विभागानं 23 महसूल विभागांसाठी हा इशारा जारी केला आहे. ब्रह्मपुत्रा नदी नेमती घाट या ठिकाणी धोक्याच्या रेषेवरून वाहत असून 63 नागरिक बाधित झाल्याचं वृत्त आहे. दरम्यान कर्नाटक ते केरळ किनारपट्टीलगत असलेला कमी दाबाचा पट्टा कायम असला तरी त्याची तीव्रता कमी असल्यानं सध्या संपूर्ण राज्यात हवामान कोरडं आहे. राज्यात काल काही ठिकाणी हलक्या पावसाची नोंद झाली. उद्या सकाळपर्यंतच्या हवामानाच्या अंदाजानुसार कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33 आणि किमान 28, नागपूर 36 आणि 25, पुणे 31 आणि 23, औरंगाबाद 34 आणि 23, नाशिक 31 आणि 27, कोल्हापूर 29 आणि 23, रत्नागिरी 31 आणि 27, सोलापूर 36 आणि 23 आणि अमरावती कमाल तापमान 35 आणि किमान 25 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. कायदा हातात घेतल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम आणि त्यांच्या 54 समर्थकांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून रशियाच्या दौऱ्यावर, मध्य आशियातल्या 6 देशांनाही भेट देणार. पंतप्रधानांनी साधला तंत्रज्ञान स्नेही नागरिकांबरोबर डिजिटल संवाद.
देशातल्या 101 नद्यांमध्ये जलवाहतूक सुरू करण्याबाबतचं विधेयक संसदेच्या येत्या अधिवेशनात मांडण्याची नितीन गडकरी यांची घोषणा. शेतकऱ्यांना पीक कर्ज न देणाऱ्या 8 राष्ट्रीयीकृत बँकांना अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांची नोटीस. भिलवडी वांगीचे काँग्रेसचे माजी आमदार संपतराव चव्हाण काळाच्या पडद्याआड. आणि राज्यात हवामान कोरडं, आसाममध्ये पुराचा तर उत्तराखंडमध्ये अतिवृष्टीचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.